नमस्कार मंडळी. जगावेगळे जगावेगळे अष्टावक्र संहिता, मूळ संस्कृत सूत्रांचे पद्यरूपांतरण गद्य विस्तारासहित, श्री नारायण पाटणकर रत्नागिरी लिखित. भाग 5, प्रकरण 2, जग ही आत्मसत्ताच. सूत्र क्रमांक 1. शांत निर्दोष बोधमेव प्रकृती पारमी असे, दीर्घमोहांधकारी मी आजपर्यंतची असे. विस्तार. राजा जनक अष्टावक्र महामुनींचा उपदेश ग्रहण करून बोधाला प्राप्त झाले. नंतर जे ते सहज उत्स्फूर्त उद्गारले की ते अत्यंत शांत, निर्दोष आणि निव्वळ साक्षीत्वात राहून द्रष्टत्व करीत असल्याने केवळ ज्ञानरूपच आहेत. ते स्वतः बोधच आहेत. मी बोधी असून प्रकृतीच्या पलीकडे आहे, असे ज्ञानवंत राजा जनक उद्गारले. अष्टावक्र महामुनींकडून ज्ञानप्राप्ती होईपर्यंत आजवर ते दीर्घकाळ मोहरूपी अंधकारात स्वतःबद्दलच्या मी करता या भ्रामक समजुतीत अडकलेले असल्याचेही त्यांनी प्रांजळतेने मान्य केले. सूत्र 2. या देहासी विश्वासी प्रकाशी एकलाच मी, म्हणून विश्वची माझे अथवा माझे न किंचित. विस्तार. मी चैतन्यरूप निराकार केवलाद्वैत द्रष्टा असल्याने या देहाला आणि अखिल विश्वालाही साक्षीत्वात नित्यनिरंतर दृष्टरूप म्हणून प्रशांततेत पाहत असतो. आत्मा परमात्मा, ब्रह्म परब्रह्म हे भ्रामक भेद आहेत, असत्य मिथ्या आहे. ही भेदाभेदजनित भाषा व भाष्य देहाला आणि विश्वालाही एकाच वेळी मी जाणतो. म्हणजेच माझ्या साक्षीत्वातच देह व विश्व, व्यक्तिगत देह व वैश्विक देह एकाच वेळी आणि एकदमच प्रगट होतात, प्रकाशित होतात. म्हणून मी त्याचे साक्षीत्व करतो तो माझा देह व अखिल विश्व माझ्यासमोर साक्षात प्रगट होत असल्याने हे सारे पूर्णतया माझेच आहे. जेव्हा साक्षीत्वही चालू नसताना केवळ असणेच असते, तेव्हा ना माझा देह ना वैश्विक देह यापैकी काहीही माझे असते. एकतर सर्व मी व माझे आहे, अन्यथा काहीही मी आणि माझे नाही. एकतर पूर्णपणे माझा भाव आहे, अन्यथा मीचाही अभाव आहे. चैतन्यरहित काहीही नसल्याने आहे ते केवळ चैतन्य.
जडचेतन ही भाषाही चुकीची आहे. केवळ चैतन्यमय म्हणजे कैवल्य. जेव्हा सारे असते पण त्या असण्यात साक्षित्व प्रगटलेले नसते. जेव्हा साक्षी साक्षित्व प्रगटलेले नसते तेव्हा काहीही माझे नसते. कैवल्यातून मी साक्षी म्हणून साक्षित्वात द्रष्टारूपे राहतो तेव्हा सर्व त्याचेच म्हणजे माझेच असते. सूत्र क्रमांक 3. शरीर विश्व दोघासी एके समयीच टाकुनी, विलक्षण अनुभूती मी परमात्मा अनुभवी. विस्तार. अहो अष्टावक्रमुने, तुमच्या उपदेशामुळे शरीर आणि विश्व यांना एकाच वेळी टाकून मी परमात्म्याचा विलक्षण अनुभव घेत आहे. याचा गूढ अर्थ असा आहे की मी शरीर आहे किंवा मी विश्व आहे असा वेगवेगळा अनुभव घेणारा आता राजा जनकाचा साक्षी अस्तित्वातच नाही. अनुभूत आणि अनुभविता केवळ अनुभवच आहे. अनुभूत म्हणजे अनुभवलेले आणि अनुभविता म्हणजे अनुभव घेणारा. एकत्वाने अनुभवच आहे. द्रष्टा आणि दृश्य केवळ दर्शनच आहे. मी जे शोधत आहे तो परमात्मा म्हणजेच दृश्य आणि मी म्हणजे द्रष्टा केवळ एक आणि एक एकच दर्शन आहे. कोण आहे हे? काय आहे हे दर्शन? हा आहे परमात्माच. शोधणारा तो जे शोधित आहे तेच आहे. द्रष्टा दृश्य एक दर्शनात राही. असा आहे हा विस्मयकारक विलक्षण अनुभव. विलक्षण अनुभूती आहे ही. दर्शन घेणारा, दर्शन ज्याचे घ्यायचे तो आणि दर्शन एकरूपच आहे. जे कृष्णमूर्ती म्हणतात, ऑब्झर्वर is the observed. निरीक्षक त्याने जे निरीक्षण केले तेच असतो. To be observed, observer. खरे तर ऑब्झर्वेशन निरीक्षण असते. मी हे पाहतो या वाक्यातील पाहणारा म्हणजे निरीक्षक किंवा मी जे पाहायचे आहे ते निरीक्ष्य हे किंवा हे फक्त पाहणेच किंवा दर्शन करणेच असते. या शब्दात श्री निसर्गदत्त महाराज निरीक्ष्य, निरीक्षक आणि निरीक्षण या त्रिपुटीचा लोप साधतात. राजा जनकालाही आता माझे शरीर किंवा त्याचे शरीर, विश्व किंवा विश्वदेह आणि खरे तर तो स्वतःही वेगवेगळे काही दिसत नसून तो एक स्वयमेव परमात्माच असल्याचे समजले आहे. जनक हा जनक हा द्रष्टा आणि परमात्मा हे दृश्य असे काही नसून एकमेव परमात्माच दर्शनरूपे सर्वत्र प्रतीत होत आहे. हाच राजाला अष्टावक्र महामुनींच्या उपदेशामृतधारणेने आलेला विलक्षण अनुभव आहे. हाच तो आत्मसाक्षात्कार, ब्रह्म आणि परब्रह्मानुभूती. बोधामुळे, ज्ञानामुळे अज्ञान संपते. कोणते अज्ञान? मी देह आहे, माझे अमके तमके आहे, मी हे आहे किंवा ते नाही असेही अज्ञान आहे. विलगता, अलगता, भेद, भिन्नता, आवड निवड रूपी विषमता हे अज्ञान आहे. जे आहे ते सारे मी आहे. त्यामुळे जे आहे, त्यामुळे जे जसे आहे ते तसे सानंद स्वीकार्य आहे याची दृढ समज म्हणजेच ज्ञान. ज्ञानामुळे त्याग संभवतो. बोधामुळे भेदाभेद, विषमता, माझे तुझे द्वैत आपोआप गळून पडते. सूर्य प्रकाशतो आणि अंधार सरतो. भान येते आणि अनवधान नष्ट होते. भान म्हणजेच भानू किंवा सूर्य, आत्मसूर्य किंवा ज्ञान, आत्मज्ञान उदित होते आणि अनवधान म्हणजे सावध नसणे, द्वैतात्मक अंधार नष्ट होतो. त्याग करणे म्हणजे मी करता हा अहंकार आडवा येणे आहे. केलेला त्याग नसतो, तो अहंकाररूपी भोगच असतो. सूर्य उगवायचा नसतो, तो खरे तर सदोदित असतोच असतो. सूर्याचे सदोदित असणे अंधकाराला ठाव देऊच शकत नाही. आत्मभानू प्रकाशला की तो सदोदित असतोच असतो. द्वैतरूपी अहंकार अंधार परत कधी डोके वर काढू शकतच नाही. त्याग घडतो, संभवतो, तो करता येत नाही. प्रकाश पडतो, पाडता येत नाही. पडतो तो प्रकाश, पडतात ते अहंकार, तो अहंकार म्हणजे पुन्हा अंधकारच. ज्ञान म्हणजे मोक्ष, बोध म्हणजेच त्याग. सारे सहज आहे. खटाटोप नको, हटवादीपणा नको. फक्त ज्ञानासाठी तळमळ, उत्कटता असावी हे खरे. सूत्र क्रमांक 4. तरंग फेस बुडबुडे जल एक सदा असे, विश्व आत्मजली तैसे तरंगवत सदा दिसे.
विस्तार. माझा आत्मा, तुझा आत्मा, परमात्मा असे भिन्न भिन्न आत्मे कल्पिणे हे अज्ञान आहे. एकच आत्मतत्व सर्वव्याप्त, सर्वांतरी आणि सर्वाबाहेरी आहे. तो अथांग, प्रशांत सागर जलवत आहे. पाण्यावर तरंग येतात, फेस येतो, बुडबुडे येतात, लाटा येतात, तरी सारे काही अंततोगत्वा पाणीच असते. त्याच पद्धतीने आत्मजलामध्येच मी, तू, विश्व, प्राणीजात सारे काही तरंगरूपाने दृश्यमान होते. तरंग, लाटा, फेस, बुडबुडे येतात व जातात. पाणी सदा सर्वदा ते व तसेच विद्यमान असते. विश्वोद्भव आणि विश्वलय या दोन्ही अवस्थात आत्मा एक आणि एकच असतो. मृत्यूनंतर तेच असते जे मृत्यूपूर्वीही होते आणि अर्थात जन्मलेल्या अवस्थेतही असते. आकाराचे रूपाचे बदल संभवतात, मात्र या साकारतेचे मूळ कारण आत्मा जो निराकार आहे, त्यात बदल संभवत नाही. बदलासाठी पृष्ठभूमी कधीही न बदलणारी असावीच लागते, नाहीतर जन्ममृत्यूचा खेळ चालणार कोठे? क्रीडांगणच नसेल तर क्रीडा करणार कोठे? क्रीडांगण आहे आत्मतत्व, जे सदा सर्वदा <clears throat> ते व तेथेच अचल ध्रुव असते. शरीरे रूपे भिन्न दिसतात. ते साकार सगुण खेळाडू आहेत. क्रीडांगणावरच क्रीडापटू आणि क्रीडा यांचे काही काळ दर्शन होते. क्रीडा थांबते, क्रीडापटू दिसेनासे होतात. पुन्हा क्रीडा सुरू होते, क्रीडापटू दिसतात. क्रीडा क्रीडापटू असताना व नसतानाही क्रीडांगण ते व तसेच असते. आत्मतत्व हे अविकारी क्रीडांगण आहे. खेळाडू व खेळ पडद्यावरच्या सुरू होणाऱ्या, चालणाऱ्या व संपणाऱ्या चित्रमालिकेसारखे आहे. क्रीडा व क्रीडापटू, चित्रे व चित्रमालिका, तरंग, फेस, लाटा, बुडबुडे, देह, विश्व अनुक्रमे क्रीडांगण, पडदा, जल, आत्मा यामुळे संभवतात, जे वास्तवात अपरिवर्तनीय, ध्रुव आहेत. क्रीडांगण, पडदा, जल, आत्मा याखेरीज क्रीडा, क्रीडापटू, चित्र व चित्रमालिका, फेस, बुडबुडे, लाटा आणि देह व विश्व यांना स्वतंत्र अस्तित्वच नाही. जे स्वतंत्र आहे तेच ध्रुव व स्थिर, मुक्त असू शकते. केवळ आत्माच अद्वैतात, अखंडात, अभिन्नतेत ध्रुव, अचल, अढळ आहे.
तेच केवळ एकमात्र सत्य आहे. बाकी दृश्यमान आहे म्हणून आत्मलय आहे. आत्म्याची क्रीडा म्हणजेच सारी दृश्ये आहेत. आत्मा व त्याची दृश्यरूप क्रीडा. वास्तवात फक्त आत्माच आहे, काहीही आत्मभिन्न नाही. गणपती अथर्वशीर्षात म्हटले आहे, सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं तत्त्वतिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. ते हेच आत्मतत्व होय. सूत्र क्रमांक 5. धागोधागी वसे वस्त्र आत्मसत्ती तसे जग, विचारांतरी जागे आत्मतत्वरूपी जग. विस्तार. आडव्या उभ्या तंतूंनी धाग्यांनी वस्त्र बनलेले असते. तंतू धागे म्हणजेच वास्तवात वस्त्र असते. तसेच आत्मसत्तेतच अद्वैत अबाधित ब्रह्मसत्तेतच हे जग दृश्यमान झालेले आहे. तंतू म्हणजे वस्त्र आणि आत्मा म्हणजे जग. नीट चिंतन विवेक शक्य झाल्यावर संभवल्यावर ध्यानात येते, जाग येते की सत्यज्ञान होते की जग हे केवळ आत्मतत्वाचेच विस्तारित रूप आहे. जसे धागा या तत्वाचे विस्तारित रूप म्हणजे वस्त्र, तसेच आत्म किंवा ब्रह्मतत्वाचे या अबाधित सत्याचे विस्ताररूप साम्राज्य म्हणजे विश्व होय. विश्वरूप बदलते बदलते असले तरी विश्वमूळ जे अबाधित आत्मतत्व होय ते सदोदित ध्रुवच असते. ते अचल, अढळ, अभेद, अभंग, अद्वैत असे एकमेव द्वितीयच आहे. सूत्र क्रमांक 6. इक्षु संभव शर्करा व्याप्त इक्षुतची असे, द्रष्टत्वी दृश्यमान विश्व माझ्यातची सदा वसे. विस्तार. उसापासून तयार होणारी साखर उसात ओतप्रोत भरलेली, आधीपासून पूर्णत्वाने भरलेलीच किंवा व्याप्त असते. त्याचप्रमाणे साक्षी मात्र असलेला मी साक्षीत्वात असताना दृश्यरूपाने विश्व पाहतो. माझ्याकडून ज्याचे साक्षीत्व तटस्थ किंवा अलिप्ततेने संभवते ते माझ्यात व्याप्त असल्याखेरीज दृश्यमान होणे शक्यच नाही. जे आत व्याप्त तेच बाहेर येऊ शकते ना. उसात साखर आधीपासूनच व्याप्त असते, म्हणूनच ती शर्करारूपे उसापासून तयार होते किंवा त्यातून बाहेर येते. त्याचप्रमाणे दृश्यातच दृश्यरूपी असते तेच तर दर्शन होय. माझ्यातच द्रष्टत्व असते जे दृश्यरूपे जग पाहून म्हणून बाहेर प्रगटते. उसातील पूर्वव्याप्त गोडी म्हणजेच दृश्यमान साखर. साक्षीतील पूर्वव्याप्त दृश्य म्हणजेच दृश्यमान किंवा दर्शनातील विश्व होय. जे आत असते तेच तर बाहेर येते. हा सर्वसाधारण नियमच येथे लागू आहे. आत्म्यामध्ये विश्व व्याप्त आहे, म्हणूनच विश्वामध्ये आत्मा विस्तारलेला आहे. विश्वाचे सूक्ष्मरूप किंवा तन्मात्र म्हणजे आत्मा आणि आत्म्याचे विस्तारित किंवा स्थूलरूप म्हणजे विश्व.